राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. अं, कार्तिकला काल अंत्यविधी झाला आहे कार्तिकचा आणि आता कार्तिकचा तिसरा कधी आणि कुठं होणार आहे ह्याच्याविषयी सांगावं असं तुम्हाला निरोप द्यावा असं मला वाटलं. आपल्या कार्तिकचा तिसरा आहे उद्या सोमवार दिनांक एकवीस रोजी सकाळी सात वाजता अ, सावडायचा कार्यक्रम होणार आहे सकाळी सात वाजता. आणि हा विधी होणार आहे आरण या ठिकाणी, आरण तालुका माढा जिल्हा सोलापूर. आरण म्हणजे सोलापूर साईडनं आलं की मुडलिमच्या पुढं गाव आहे आरण म्हणून, आणि पुणे साईडनं आलं म्हणजे टेंभुर्णी वरवड टोल नाका झालं की त्याच्या पुढं आरण हे गाव आहे. ज्यांना कोणाला यायचं असेल हायवे लगतच आरण असं गाव आहे आणि त्या ठिकाणी तिसऱ्याचा कार्यक्रम होणार आहे, सावडायचा कार्यक्रम होणार आहे. कारण मला आज सकाळपासून असं नाही झालं की मला एक पाच मिनटंसुद्धा असा मोबाईल खाली ठेवता आला नाही. मला एवढं फोन येते ते पाच पाच मिनटाला मला नवनवीन फोन येते ते, कारण मी नंबर दिला होता चॅनलवरती, त्याच्यावरनं अख्खा महाराष्ट्र म्हणलं तरी चालेल, सगळ्या सर्वजण हळहळ आहे सगळ्यांची, प्रत्येकाच्या तोंडामध्ये हळहळच आहे लेकराविषयी, कारण लेकरू तसंच होतं. काय त्याने कुणाचा गुन्हा केला, कोणाच्या पाचोळ्यावर पाय न देणारं माझा भाऊ, माझी मावशी, माझे सर्व भावंड कोणाच्याच आद्यात मध्यात नसते ती. तुम्ही बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये किती साधा सुद्धा आहे भाऊ माझा बळीराम खंडाळे, माझ्या सख्या मावशीचा मुलगा आणि माझ्या सख्या मावस भावाचा मुलगा आहे कार्तिक, आणि त्याच्यासोबत असं वाईट घडले. तर मित्रांनो, जी नाही ती चौकशी केली, आता श्वान पथक आलं, बऱ्याच सी I D गोष्टी सगळ्या गोष्टीतनं आलं, पण अजून कुठलाही पाठपुरावा लागला नाही किंवा काय माग मरुसच हाती लागला नाही, कुठल्या पद्धतीनं अजून काहीच हाती लागलेलं नाही. आमचं जी नाही नाही त्या परीनं आमचं प्रयत्न होतं केलं आम्ही. आता पोलीस कॉन्स्टेबल त्यांचंसुद्धा प्रयत्न भरपूर असं चालू आहे, अन्न पाणी न खाता गावात सगळ्या विचारपूस चालू आहे, फेर तपासणी चालू आहे सगळ्या गोष्टीची, तरी पण कुठं काय माग मुरुस लागला नाही किंवा काही तपास अजून लागलेला नाही. तरी संशयित म्हणून अकरा जणांना अटक केली आहे संशयित म्हणून, पण आरोपी तोच आहे असं अजून काही डिक्लेअर झालेलं नाही मंडळी. आणि लवकरात लवकर सापडेल आरोपी, सापडणार.
कारण कधीही कोणाचं वाईट नाही चिंतणारी माझी मावशी, माझा भाऊ, त्यांच्याबद्दल अशा गोष्टी घडते त्या म्हणजे एक कसली गोष्ट आहे तुम्ही सांगा की बाबा जी कोणाच्या आद्यात मधात नाही ती कशात नाही ती त्यांच्यासोबत जर असा अन्याय घडतो या तर आम्ही सर्वसाधारण माणसानं करायचं काय? किळसवाणी गोष्ट आहे ही, असं घडतंय म्हणजे एवढंसं लेकरू तानबा कसं मारणारा मारू वाटलं. आणि एवढा निर्दयपणे केलाय ना तुम्हाला सांगतो मर्डर. आता ती कुत्रं आणलं होतं त्यांनी सोबत, तर ती कुत्रं फिरलं, जसं कुत्रं फिरलं असं पोराला ताणलं होतं, त्याच्या नडग्यावरती मारलेलं आहे, जखमा आहे त्या होत्या, म्हणजे पळत होतं म्हणून त्याला मारलेलं आहे. आणि मारलेल्या ठिकाणी असं उंच कॅनेलच्या कडेला असा ढिगारा आहे मातीचा, तिथं त्याला मारलं, गळा कापला आहे त्या पोराचा, माझ्या लेकराचा बघा गळा कापला. आणि ते चाकू तिथंच पडलेलं होतं. गळा कापल्यावर त्याने असा गळा धरला असं कापल्या कापल्या, तर त्याची हाताची अशी ही दोन बोटं अशीच नरड्यातच होती त्याच्या अडकलेली, म्हणजे कापल्यावर त्याने गळाच्या धरला, ते अशी ज्या बोटं त्याच्यात गेले ते नरड्यात, ती वरनं ढिगाऱ्यावरून त्याला गणगळत खाली सोडून दिलं, तर जसा पालथा पडला होता तरी बी ती हाताची बोटं आहे अशी त्याच्या नरड्यात होती, कापलेला होता गळा त्याचा लेकराचा. कुठं फेडचाल पाप ही करणारा नो. आणि माझं सांगणं आहे, आव्हान आहे सगळ्या जनतेला, जसं लेकराला मारलं तसंच त्याला सुद्धा शिक्षा भेटली पाहिजे, तसंच त्याला सुद्धा मारलं पाहिजे सगळ्यांनी. त्याला अशी शिक्षा द्या की त्याला कधी आयुष्यात त्याला ध्यानच झालं नाही पाहिजे कुठल्या गोष्टीचं, अशी शिक्षा द्या. काय गुन्हा केला लेकरांनी? काय सुद्धा नाही. कसलं खेळतंय बागडत होतं लेकरू. आता माझ्या भावाचं असं म्हणणं आलं की जी मारेकरी होती त्यांचा कटच रचलेला असावा. जसा की आता जत्रा जवळ आली या, अजून काय नाही जत्रा, आज पालखी होती जत्राची. एवढी पावन भूमी आहे सावतामाळी महाराजाची आरणगावी, आणि त्या नगरीत असल्या गोष्टी घडतात त्या मंडळी. लेकराला म्हणजे आधी आटोक्यात घेतलं त्यांनी, त्याचा विश्वास घेतला दोन चार दिवस लेकराचा, जवळपास बोलवलं, असा अंदाज माझ्या भावाचा आहे. त्यांनी रात्रीच्या व्हिडिओमध्ये सांगितले तुम्हाला, गोड बोलले त्याला, अंजारलं गोंजारलं, त्याची ओळख पाडून घेतली, त्याला खाया प्याया घातलं. त्या पाळणेवाल्या बाईला पाणी आणून देत होता ती पाळणेवाल्या बाईला, त्यांचं बी जाब घेतले तर सगळ्याचं जबाब घेतलं त्या, त्याच्यामध्ये तर काय त्यांच्याकडनं तर काय आलं नाही, कारण ती बी आली तर ती पोट घेऊन आलेली असते ती बाहेरनं, त्यांच्यावर आपण संशय घेऊ शकत नाही, कारण ती स्वतः त्यांचं पोट घेऊन आलेली आहे तर ती आप काय करणार आहे ती आपल्याला दगा, असं बी आहे एकतर्फी.
आणि झालेली घटना एकदम बेकार झाली. चौकशी सगळी केलेली आहे. त्याच्यासोबत जे मित्र होती लहान मुलं, तर त्यांनी त्यांना तुम्ही पुढं जावा, बड्डेचं एक ठिकाणी जेवण होतं, जेवण केलं, तुम्ही पुढं जावा, मी पाठीमागं येतो, काम आहे म्हणून एकटाच मागं थांबला. मग त्या करणाऱ्यांचा कट असणार आहे, त्याला आमिष दिलेले असणार आहे, तू पाठीमागं थांब आणि तुला आम्ही काय तर खाया देऊ किंवा काय देऊ, अशा आमिष धावून लेकराला मागं थांबवलेलं आहे. शंभर टक्के अशी घटना घडलेली आहे. थांबला लेकरू मागं, नऊच्या आसपास गायबच झालं. पण हुडकायची बी आम्ही सगळ्या परीनं हुडकलो हो. नदी नालं वड जेवढं काय शेजारी तळी आहे ती हिरे आहे त्या सगळ्या हुडकल्या. एक तो स्पॉट होता त्या ठिकाणी गेलोच नाही आम्ही, असं झालं. कुठल्या दुश्मनावर सुद्धा अशी वेळ येऊ नये, ती वेळ आज आली. तर वहिनीला आमच्या सलाईन चालू आहे हातामध्ये, जीभ वाकडी होती अशी, उचला येत नाही, जीभ बोला येत नाही, असं मेल्याने हात पडल्यात असं वहिनीचं माझ्या भाऊजाईचं, असं बोला येत नाही, जीभ वाळती की वाकडी जीभ होती या, ती टेन्शन नाही. मैंदाला काय झालं, जीभ टाळायला चिटकली, कुठं बघत बसता काय. भाऊ तर बेबानी झालाय. तुम्ही काल बघितलं कालच्या व्हिडिओमध्ये त्याला बोला येत नव्हतं, काय बोलायचं काय नाही त्या गोष्टी त्याला सुचत नव्हत्या. काय बोलला त्याच्या त्याच्या जीवाला माहिती. मी सांगत होतो व्हिडिओच्या पाठीमागनं, का तर त्याला बोलायचं सुधरत नव्हतं, इतका बेबानी झालाय ती. बाकी माझी मावशी म्हणू नका, मावशीचं बी तसंच झालं इथं. सगळ्या परिवाराचं माझा भाव आहे तर त्यांचीसुद्धा अशाच अवस्था सगळ्यांची आहे. कारण ही घटना कोण असा मनीध्यानीसुद्धा वैऱ्याच्या सुद्धा यायची नाही. अशी किळसवाणी लेकराला म्हणजे मारलंय, ताणून मारलं, मर्डर केला, गळा कापला आणि वरनं आशीड ओतलं. इतकं निर्दयीपणानं मारलं लेकराला. काय एवढं वाटोळ केलं असेल, काय वाईटपणा केला असेल. आता पुरावा तर काय हाती लागला नाही आणि संशयित अकरा जण अटक आहे ती. आणि जरी पुरावा लागला तरी कसं असतं प्रशासनाचं, सांगत नाही ती बातमी लिखीच होऊ देत नाही ती, कारण सगळा पुरावा हाती लागल्याशिवाय त्यांना बी काहीतरी बंधनं असते ते, त्याच्यामुळं लागला असणार आहे असं नाही आपण म्हणू शकत. थोडाफार काहीतरी मागमूस लागणार असणार आहे. त्यांचं बी काम जोरात चालू आहे, पण आता कळवणार नाही ती, कारण त्यांना पूर्णपणे सगळे डिटेल सापडल्याशिवाय त्या गोष्टी बाहेर काढणार नाहीत. आता उद्याचं आमचं नियोजन वेगळंच आहे जरा, बघूया. मी पण त्या काही गोष्टी सांगत नाही तुम्हाला, बघूया. पण उद्या लेकराचा तिसरीचा कार्यक्रम आहे, सावडायचा कार्यक्रम आहे. हळहळ ती सगळी दुनिया हळहळ ती, मला नाही नाही तिथनं फोन येते, ते सांगते ती काय करता, आपलं गेलं जग बोललं, पण ज्यांनी केलं त्याला तर शिक्षा भेटायला पाहिजे का नाही मला सांगा. निर्दयीपणानं असं लेकराचा हाल हाल करून मारले लेकराला, त्याला शिक्षाही भेटणार म्हणजे भेटणार. आणि त्याला शिक्षा भेटल्यावर प्रशासन नाही पण आम्ही शिक्षा देऊ त्याला.
नाही देणं झालं कोणाला तर तोंडचं पाणी पळालं आहे माणसाचं. उद्या तिसरीचा कार्यक्रम आहे अरण्य ठिकाणी. जे कोणी इच्छुक आहेत, कोणाला यायचं आहे, मला बऱ्याच जणांचा फोन आला तर मग आम्हाला पत्ता सांगा, यायचं आहे म्हणून खास व्हिडिओ केला आहे आजचा व्हिडिओ की दादा आम्हाला यायचं आहे उद्या तिथं सावडायला आणि आम्हाला पत्ता काय माहीत नाही, तुम्ही एखादा व्हिडिओ बनवून टाका असा कमेंट आले त्या मला, म्हणून मी हा व्हिडिओ केला आहे. तर तुम्हाला अजून एकदा पत्ता सांगतो या, अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, पुणे सोलापूर हायवे लगतच गाव आहे, चिटकून मुंडलिमच्या जवळ गाव आहे. तर या ठिकाणी यायचं आहे आणि सकाळी सात वाजता सावडायचा विधी होणार आहे. तरी कोण येणार आहे त्यांनी यायचं आहे आणि कार्तिक बाळाच्या आत्म्याला शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जाता जाता सांगून जाईन, मुलांना लक्ष द्या मंडळी, मुलांना लक्ष द्या, तुमच्या लक्ष ठेवा. मुलं आताची खूप हुशार आहे ते म्हणून तुम्ही सोडून देताय, पण किती जरी झालं तर किशोर बुद्धी असते मुलांची, लहान बुद्धी असते, त्यांना एवढी समज नसते. मस्त बोलण्यात हुशार असते लेकरं, चपळ असतेली, पण समज कमी असते बारक्या लेकरांना, काय करायचं काय नाही. आणि पुढच्या लोकांना पोरांना जाळ्यात कसं अडकवायचं ही बरीच मोठी टॅक्ट असते या. काळजी घ्या सगळ्यांची, कारण हा जन्म नाही पुढा. जेव्हा आपल्यामधून माणूस जातो तेव्हा त्या माणसाची किंमत कळते. दुःखाचा डोंगर आहे आमच्या परिवारावरती मोठा. दाखवूया पुढच्या व्हिडिओमध्ये, दाखवूनच तुम्हाला. मला काही मागमूस लागू द्या किंवा पत्ता लागू द्या, क्रिमिनल कोण आहे मला दिसला की त्याला फोटो साईट मी तुम्हाला दाखवून चॅनलवरती आपल्या मादरचोतला.